नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे माणगावमधून. हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक भूमी असलेल्या माणगाव इथं बौद्ध समाजाच्या वतीने भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त भारतीय संविधान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट संदीप कदम यांचे व्याख्यान पार पडले. यावेळी त्यांनी संविधानाचा अभ्यास आणि संरक्षण करणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे. संविधान टिकवणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन केले. प्रत्येक भारतीय नागरिकाला जन्मापासून मृत्यूपर्यंतचे सर्व अधिकार संविधानानेच बहाल केले आहेत, असे मत प्रमोद कांबळे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुष्मान सर्जेराव फुले हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक किसन गवळी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत हर्षल कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांचा परिचय ॲडव्होकेट राजीव शिंगे यांनी करून दिला. आभार महेंद्र जाधव यांनी केले. अमित कुमार कांबळे, दीपक गवळी, अतिश कांबळे, सचिन कांबळे यांच्यासह बौद्ध समाजातील उपासक, उपासिका तसेच विद्यार्थी उपस्थित होते.
निर्माण झालेली आहे की संविधानाच्या अशा पद्धतीचे कार्यक्रम करून संविधानाची जेवढा संविधानाचा प्रसार करता येईल किंवा संविधानासंबंधी जागरूकता निर्माण करता येईल तेवढे आपण सर्वजण या ठिकाणी करूया. त्यासंबंधी संविधानाचं रक्षण करण्याकरता आम्हाला प्रसंगी रस्त्यावर उतरावं लागलं तरीसुद्धा आम्ही तयार आहोत, परंतु कुठल्याही परिस्थितीत संविधान आणि संविधानातील असणारे हक्क अधिकारांची पायमल्ली आम्ही होऊ देणार नाही, अशा पद्धती या ठिकाणी सर्वांनी एकमुखाने निर्धार केलेला आहे. आणि या ठिकाणी आज अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम पार पडला. आयोजकांचे या ठिकाणी मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
शिवसिद्ध न्यूजसाठी माणगावहून शिरीष मधाळे.